एका मुद्द्यावर वारंवार प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे देवनागरी लिपी. आता प्रश्न कसा आला बघा, 2025 मधल्या TCS ला आलेला हा प्रश्न आहे, तो आपण घेऊया. देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा कोणत्या असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलाय आणि मग खाली ऑप्शन आहे. आता या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर देताना ना थोडेसे ट्रिक्स वापरावे लागतात. आपली मराठी ही देवनागरी लिपी आहे एवढं तुम्हाला सोपं माहिती आहे, पण मग ते तुमच्यापेक्षा हुशार आहे, त्यांनी सगळ्या ठिकाणी मराठी देऊन ठेवलं म्हणजे मराठीचा विषय कट. विषय आम्हाला जिलेबीकडे घेऊन जायचा आहे. तू म्हणले हे काय जिलेबी काय भानगड आहे, ते जिलेबी सारखं असतं ना लिहिलं, असं काहीतरी लिहिलंय, असं चाललंय काहीतरी, काही वाचता येईना, काही कळा ना आम्हाला. कधी साऊथमध्ये गेलात तर कळेल. हे जिलेबी कानडी जिलेबीमध्ये, तेलुगू जिलेबीवाली, कानडी जिलेबीवाली, हे कट करता आलं पाहिजे. हा, गुजराती वरून रेषा आहे, हिंदी तर देवनागरीच आहे, संस्कृतही देवनागरी आहे. हे जिलेबीवाले जे आहे म्हणजे द्रविडी भाषा ज्या आहेत, थोडक्यात त्याला काय म्हणतो आपण आपल्या भाषेमध्ये द्रविडी, या ज्या दक्षिण भारतातल्या भाषा आहेत ज्यामध्ये कानडी आहे, तेलुगू आहे, आणखी त्या ठिकाणी तमिळ आहे, उडिया आहे, या भाषा ज्या आहेत ना या देवनागरी लिपी नसलेल्या भाषा आहेत, नसलेल्या माहीत असलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल असलेल्या आणखी कोणत्या हो मास्तर, तर मराठी तर आहेच, मराठी आहेच, मराठी सोबत भोजपुरी, कोकणी, आता कोकणी तर आपलाच भाग आहे मराठीचा, पण भोजपुरी ही हिंदीची एक उपभाषा आहे. पाली सुद्धा देवनागरीमध्ये आहे, सिंधी आहे, काश्मीर म्हणजे उत्तर भारतातल्या भाषा, महाराष्ट्रापासून उत्तरेकडे देवांची भूमी, देवांची नगरी, त्या ठिकाणच्या या भाषा आहेत. नेपाळी, तुम्ही म्हणाल अरे हे नेपाळी कुठून आलं, हे सुद्धा आमचं देवनागरीचंच एक हे आहे, रूप आहे. बोडो आहे, अंगिका आहे, मैथिली आहे, रोमानी आहे, हिंदी आहे, रोमानी सुद्धा हे इंटरेस्टिंग आहे. तर अशा पद्धतीने हे शॉर्ट व्हिडिओज आपण घेतोय आणि याचा फायदा तुम्हाला होत जाईल. हे शेअर करत चला, आपल्या मित्रांना पाठवत चला, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाईव्ह सेशन सुद्धा आपले चालू आहेत abhyas katta ऍप्लिकेशनवर, ऍप डाउनलोड करून घ्या. नवीन बॅचेस त्या ठिकाणी सुरू केले आहेत, तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता. धन्यवाद.